योगायोग कसा आहे बघा, निवडणुकीत विशाल गोखले ट्रस्टी आणि मुरलीधर मोहोळ दर्शनाला जातात, मिटिंग घेतात, बैठक घेतात, समाजाचा पाठिंबा मागत असेल, मागितला असेल, मग ते दर्शन घेऊन निघतात बाहेर. मग एक महिन्याभराने चर्चा होती, एक ट्रस्टी बोलतो, मिटिंग घेतो की ह्या संस्थेला खर्च परवडत नाही, काय गोष्टी बोलल्या असेल त्या, आणि 230 कोटीला जाईन आणि 15 हप्त्यामध्ये ते पैसे मिळतील. लिलाव व्हायच्या अगोदर एका चॅनलशी हा बोलला ना, मग हा योगायोग का? तर आपण समजू योगायोग, ठीक आहे. मग योगायोग, मग त्यांचं ठरलं की याच्यामध्ये आपल्याला आता ते लिलाव करायचा किंवा विकायची, काय जे एक XYZ. मग ह्यांनी एक कंपनी अपॉइंटमेंट केली. मग कंपनी योगायोग मिरिट कंपनी जी मोहोळांचे कार्यक्रम हँडल करते, मोहोळ त्या कार्यक्रमाला असतात, तीच कंपनी अपॉइंटमेंट केली. म्हणजे हा योगायोग, हा योगायोग. नंतर टेंडर निघतं, टेंडर निघतं, मग टेंडरमध्ये जाहिरात येते. योगायोगाने तिन्ही कोथरूडचेच बिल्डर त्या ठिकाणी टेंडर भरतात. हा योगायोग.